संत शिरोमणी जगद्गुरु श्री देवाचं वर्णन करतात, पांडुरंगाचं वर्णन करतात. pandurang आणि dattatreya भिन्न नाही, पांडुरंगाने घेतलेलं दत्तात्रेयाचं अवतार. कुणी dattatreya pandurang झाला नाही, पांडुरंगच dattatreya झाला. आलं लक्षात ना? पहिलं देवपद आहे, त्यानं आपल्या दिव्यपणानं ही सृष्टी तयार केली म्हणून divyatva आहे. स्वर्गातले पितर आणून जेवाय घातले हे संतांचं divyatva आहे. रेडाबोलीला हे divyatva आहे. त्या सच्चिदानंद बाबाला जिवंत केला हे सुद्धा काय हां divyatva आहे. याला तुम्ही varkari चमत्कार हा शब्द वापरू नका. कुणी वापरीत असला माझ्यासमोर वापरू नका अशी ताकीद करा. जरा ताकीद करायची गरज आहे. आता विद्वानाचा हेकडपणा मोडून काढायला पाहिजे. ही सृष्टी भगवंताने केलेली आहे का आम्ही केली? हा कशी केली कळतंय? आम्ही अडाणी आहोत, आम्हाला कळत नाही, पण आमच्यापेक्षा शिकलेले विद्यापीठाचे कुलगुरू आहेत त्यांना जाऊन विचारा तुम्हाला ते कळते काय म्हणून. ती बी वडातानीच आहेत. आधुनिकांनी विचारलं काय सांगायचं, हां, आणि सनातनाने विचारलं काय सांगायचं. अर्वाचीन प्राचीन अर्वाचीन असं होते ना. जुन्या आहेत त्याची काय सांगायचं, नवायची काय सांगायचं. संप्रदाय सांभाळीत आमच्यापर्यंत आणून दिलाय तो वाडवडिलांनी दिलाय का कसा? हा? मग चारी वर्ण ज्ञानोबारायांच्या काळातच varkari संप्रदायाने एकत्र आणलं का कसं? हा काय झालं? मग चारी वर्णातली माणसं हलकट असल्यामुळं varkari संप्रदाय आलीच काय? मी आता असं बोलायला सुरू करणार. कसं तुम्ही दुसऱ्याला दुसऱ्याने ठेवता का नाही? देवाकडे येण्याचं तुमचं पावित्र्य आहे काय? चारी वर्ण एकत्र करा म्हणजे काय? मांजार हुंदर मारायचं सोडील काय? दहा माळा घाला. sharadpawar नं जेवढं कीर्तनकार केल्या ते तुम्हाला सांगतो बिन पैशाची kirtan करतील काय? आणि ते बिगर हॉटेल तर जेवतील काय? पुरोगामी विरोधी ही लागण राजकर्त्यांची आहे, varkari संप्रदाय मोडायसाठी आहे, आव्हान आहे ते आपल्याला. तर पवारासारखी मोडू शकत नाहीत का? aurangzeb आला जमलं नाही. इस्लामांच्या काळात सुद्धा आमच्या पूर्वजांनी हा varkari संप्रदाय वीरश्रीनं जपलेला आहे. हे तुम्हाला अलीकड लोकशाहीत काहीच करता येणार हा नाही.